श्रावण महिन्यामध्ये आहे आता vinayak chaturthi. 8 ऑगस्टला गुरुवारी आहे vinayak chaturthi आणि दर महिन्याच्या विनायक चतुर्थीपेक्षा श्रावण महिन्यातली ही जी vinayak chaturthi आहे या विनायक चतुर्थीला खूप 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 महत्त्व आहे. आणि श्रावण विनायक चतुर्थीला durva ganpati vrat जर तुम्ही केलं तर बाप्पांकडे जे काही तुम्ही इच्छित फळ मागाल, जी काही तुमची इच्छा आहे तर ती 100% पूर्ण होते. गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, ते सुख करता आहे, दुःख हरता आहे. आपल्या आयुष्यातलं दुःख हिरावून घेता आणि भरभरून सुख आपल्याला देत असतात. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही या श्रावणातल्या विनायक चतुर्थीला 8 ऑगस्टला विनायक चतुर्थीला तुम्ही durva ganpati vrat सांगते तसं जर केलं तर तुमची कुठली पण कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप फायदा होईल. बघा, श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्य हे सगळं केलं जातं. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे durva ganpati vrat केलं जातं. सर्व मनोकामना पूर्तीसाठी हे व्रत केलं जातं. तर 8 ऑगस्टला आहे vinayak chaturthi. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आता कसं करायचं, अगदी सोपं आहे. durva ganpati vrat म्हणजे फार काही नाही आहे. जसं आपण संकष्टी चतुर्थी वगैरे करतो तर त्याचप्रमाणे फक्त काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आता हे जे व्रत आहे हे फार पूर्वीपासून आपल्या आईचं, तुम्ही आजी वगैरे त्यांचं तुम्ही बघितलं असेल, दुर्वा गणपती हे व्रत खूप पूर्वीपासून करत आलेले आहे आणि त्याची फलश्रुतीसुद्धा बऱ्याच लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. आणि श्रावण महिन्यातली vinayak chaturthi तिथी ही जी तिथी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे, खूप फलदायी आहे. आणि श्रावणातल्या विनायक चतुर्थीलाच हे व्रत केलं जातं, बाकी इतर चतुर्थीला हे व्रत जे आहे त्याची सुरुवात नाही केली जात. आत्ताच vinayak chaturthi जी आहे श्रावणातली तेव्हाच तुम्ही करू शकता. आता आपल्याला माहिती आहे की प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येते, संकष्टी चतुर्थी आणि vinayak chaturthi. तर हे व्रत जे आहे तर ते श्रावणातल्या विनायक चतुर्थीपासून, आणि हे व्रत जे आहे तर तुम्ही ते 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्ष तुम्ही करू शकता. आणि व्रत जे आहे तर ते जसं सांगितलं तुम्हाला या चतुर्थीपासूनच केलं जातं, vinayak chaturthi श्रावणातली. तर आता व्रत कसं करायचं आहे तर ते मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते. आपल्याला जसं आपण सणासुदीला नेहमी करतो, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना आपल्याला काय करायचं आहे, एक कलश घ्यायचा आहे, ठीक आहे. कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, कलशाच्या खाली तुम्ही तांदूळ ठेवा, एका ताटलीमध्ये तुम्ही तांदूळ घ्या, त्याच्यावर कलश ठेवायचा आहे, तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे आणि त्या तांब्याला वरून खाली तुम्हाला वरून खालच्या दिशेने तुम्हाला अष्टगंधाने 5 रेषा ओढायच्या आहे. एका बाजूला तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या कलशावर तुम्हाला 5 तुम्ही आंब्याचे पानं ठेवा किंवा 5 तुम्ही नागवेलीचे पानं ठेवा आणि त्याच्यावर एक तुम्हाला ताटली ठेवायची आहे, जसं आपण सत्यनारायण पूजेला करतो. आणि त्या ताटलीमध्ये तुम्हाला दुर्वा पसरवून ठेवायची आहे आणि त्या दुर्वांवर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यातली मूर्ती पण घेऊ शकता, ठीक आहे. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये मूर्ती नसेल, तुम्ही फोटो ठेवत असाल तर तुम्ही सुपारी स्वरूपात सुद्धा त्या दुर्वांवर एक सुपारी गणपती बाप्पांच्या रूपामध्ये तुम्ही स्थापित करायची आहे. आणि पहिले मूर्ती तुम्हाला ठेवण्याच्या आधी त्या मूर्तीवर तुम्हाला किंवा त्या सुपारीवर तुम्हाला 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, त्यानंतर 11 वेळेस तुम्हाला दुधाने किंवा पंचामृताने ओम गंगणपते नमः म्हणत, परत 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः असं म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला त्या कलशावर जी ताटलीमध्ये आपण दुर्वा पसरवल्या त्याच्यावरती तुम्हाला मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे आणि त्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंध अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचे आवडते जे दुर्वा असतात, दुर्वा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. आणि जसं आपण बघा गणपती बाप्पा आपण बसवतो तर त्यावेळेस जसं आपण पत्री अर्पण करतो त्यामध्ये 11 प्रकारची पत्री असते. तर ती पत्री बघा त्यामध्ये आघाडा, शमी वगैरे अशा बऱ्याचशा पत्री त्याचे पानं असतात, तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप तुम्हाला ओवाळायचा आहे आणि तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला मोदकच तुम्हाला अर्पण करायचे. 11 मोदक तुम्ही जे आपण गव्हाच्या पिठाचे घरी खोबरं आणि साखरेचं सारण घालून जे आपण बनवतो तर तसं तुम्हाला 11 मोदक करायचे आहे. 11, 21, 51, पण कमीत कमी 11 मोदक तुम्हाला दाखवायचे आहे. तर त्यानंतर गणपती बाप्पांची तुम्हाला आरती म्हणायची आहे. आणि बघा आरती झाल्यानंतर तुम्हाला मी तुम्हाला सोबत मंत्र देते. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातु त्वत्प्रसादादिभानन अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि या पूजेमध्ये बघा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये या दुर्वा गणपती व्रतामध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे. दुर्वा तुम्हाला व्हायच्याच आहे. तुम्ही 21 दुर्वांच्या जुडी अर्पण करा. 21 दुर्वांची माळसुद्धा मिळते. 21 दुर्वांच्या जुडींची माळ तुम्ही अर्पण करा किंवा तुम्ही 21 दुर्वा अशा एक एक तुम्ही वाहिला तरी पण चालतील. आणि बघा या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. बघा दुसऱ्या दिवशी नागपंचमी असते, तर बऱ्याचशा स्त्रिया चतुर्थीच्या दिवशी उपवास धरता आणि तो पंचमीच्या दिवशी नागपंचमीची पूजा करून उपवास जो आहे तो ते सोडत असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. तुम्ही उपवासामध्ये फळं वगैरे खा, फळ, राजगिरा, त्याच्यानंतर पण तिखट काही पदार्थ शक्यतो उपवासाला टाळले गेले पाहिजे. तर अशा प्रकारे हे व्रत तुम्हाला करायचं आहे. आणि गणपती बाप्पांना हे दुर्वा गणपती व्रत आहे, तर त्यामुळे दुर्वांशिवाय हे व्रत पूर्ण होणार नाही. ताई आम्ही इकडे राहतो तिकडे राहतो, दुर्वा मिळत नाही, तर ते हे व्रत पूर्णच होणार नाही, कारण या व्रताचंच नाव दुर्वा गणपती व्रत आहे. म्हणून बाप्पांना दुर्वा अर्पण करून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. आणि दुर्वा बघा गणपती बाप्पांच्या पायाशी अर्पण करू नका. गणपती बाप्पांना तुम्ही एक तर साईडला ठेवा किंवा तुम्ही गणपती बाप्पांच्या डोक्यावर ते अर्पण करायचे आहे, किंवा गणपती बाप्पांना डायरेक्ट तुम्ही दुर्वांची माळ गळ्यामध्ये अर्पण करा. आणि त्यानंतर तुम्हाला अगदी मनापासून म्हणजे बघा मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा आहे ती बाप्पांना सांगायची आहे, किंवा इच्छा नसेल तरीसुद्धा तुम्ही जे सगळं चांगलं चाललंय ते असंच चांगलं राहू द्या असं सांगण्यासाठी सुद्धा तुम्ही हे दुर्वा गणपती व्रत करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा हे व्रत जे आहे तर त्याचं उद्यापन तुम्हाला कसं करायचं आहे, उद्यापन पण अगदी सोपं आहे. गणपती बाप्पांना जे आपण 11 मोदक करतो त्यातले 6 मोदक जे आहे तर ते बाप्पांसाठी तिथे बाप्पांसमोरच ठेवायचे आहे आणि उरलेले मोदक जे आहे तर ते घरातल्यांना प्रसाद म्हणून तुम्ही देऊ शकता. आणि ते 6 मोदक तुम्ही नंतर जेव्हा उपवास तुम्ही सोडाल तर त्यावेळेस जो हे व्रत करतोय, दुर्वा गणपती व्रत जो माणूस व्यक्ती करतोय तर त्याने ते 6 मोदक पहिले खायचे आहे आणि मग उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी आपण सगळं फुलं वगैरे निर्माल्यात टाकायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. असं अगदी साधं सोपं याचं उद्यापन आहे. आणि संध्याकाळी गणपती बाप्पांना आपला वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर हे दुर्वा गणपती व्रत जे आहे तर ते बऱ्याचशा महिलांनी केलेलं आहे. नक्कीच तुम्ही केलं असेल तर तुमचे अनुभव तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण तुमच्या कमेंट ऐकून बरेचसे लोक जे आहे तर ते व्रत करण्यासाठी अजून त्यांना उत्साह येतो. आणि बघा, दुर्वा गणपती व्रताची एक कथा पण आहे, तर ती कथा मी तुम्हाला सांगते. अनलासूर नावाचा एक राक्षस होता पृथ्वीवर, तो सगळ्यांना त्रास द्यायचा. सर्व देवांनी भगवान गणेशांना प्रार्थना करून आमच्या रक्षणासाठी धावून या असं बाप्पांना प्रार्थना केली. बाप्पांनी त्या राक्षसाशी खूप तुंबळ युद्ध केलं आणि रागाच्या भरामध्ये त्या राक्षसाला खाऊन टाकलं. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पांच्या पोटामध्ये जाताच उपद्रव सुरू केला आणि बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या आणि तो दाह, ती आग शांत होण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी गणपती बाप्पांना दिल्या. तसंच 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या आणि आश्चर्य झालं की दुर्वा ज्या आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाची लाही जी आहे तर ती शांत झाली, जी आग होती ती शांत झाली आणि दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहे. म्हणून गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा ज्या आहे त्यांच्याशिवाय गणपती बाप्पांची कुठली पण पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पांना मोदक अर्पण करतो तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण तुळशी ठेवत नाही. आपण बघा इतर देवांना नैवेद्य अर्पण केल्यावर आपण त्याच्यावर तुळशी पान वाहतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना जेव्हा तुम्ही हे 11 मोदक 21 मोदक अर्पण करणार आहे नैवेद्य म्हणून, त्याच्यावर तुम्हाला एक दुर्वांची जुडी ठेवायची आहे. तर दुर्वांची जुडी जर तिथे ठेवली तुम्ही नैवेद्यावर तर बाप्पा आपला नैवेद्य जो आहे तर तो ग्रहण करतात. तर असं हे व्रत आहे, अगदी सोपं आहे, पण नक्की करा. कारण बघा आणि गणपती बाप्पांना जेव्हा तुम्ही या दुर्वा अर्पण कराल तर त्यावेळी श्री गणेशाय नमः दुर्वा कुराण समर्पयामी या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि गणपती बाप्पांना मनोभावे तुम्ही प्रार्थना करा, मनापासून तुम्ही हे व्रत केलं ना 100% तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील, बाप्पा सगळ्या इच्छा पूर्ण करतील. तर ही दुर्वा गणपती व्रताची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.